tharla tar magचा आजचा अतिशय रोमांचक एपिसोड सुरू होतो सुभेदारांच्या घरातून. घरात चिंतेचं वातावरण आहे. अर्जुन खूप टेन्शनमध्ये असतो आणि सगळ्यांना सांगतो की महिपत तिथून निसटून गेलाय, पोलीस शोध घेत आहेत, पण तो सापडेपर्यंत शांत बसणार नाही आणि मी सुद्धा शांत बसणार नाही. तेवढ्यात प्रतिमा आत्या समोर येतात आणि गंभीर आवाजात म्हणतात की हो, पण ह्या सगळ्यात एक गोष्ट चांगली झालीय. अस्मिता आणि पूर्णाआजी बघतात त्यांच्याकडे. प्रतिमा आत्या पुढे म्हणतात की प्रतिमाची स्मृती पूर्णपणे परत आलीय. हे ऐकून सगळ्यांना सुखद धक्का बसतो. प्रताप विचारतो, हो का? प्रतिमा आत्या होकार देतात आणि सांगतात की मला काही केला ती एक रात्र आठवतच नव्हती. अगदी महिपतने माझ्यासमोर पिस्तूल रोवलं तरी मला काही आठवत नव्हतं. इथे एक फ्लॅशबॅक सुरू होतो. जंगल आणि अंधार. महिपत रागाने प्रतिमाच्या मागे धावत असतो. प्रतिमा एका झाडामागे लपलेली असते. महिपतचा तोच खुनिश चेहरा आणि तिला मारण्याची धडपड दिसते. फ्लॅशबॅक संपतो. प्रतिमा त्या पुढे सांगतात की पण मी तिथून पळाले आणि एका झाडामागे लपले. तोच खुनिश चेहरा, तीच तिला मारण्याची धडपड आणि त्या एका क्षणाला मला सगळं लख्ख आठवलं. प्रतिमा आत्या पुन्हा त्या भयावह आठवणीत रमतात. फ्लॅशबॅक, 22 वर्षांची रात्र. महिपत हातामध्ये लाकूड आणि मशाल घेऊन प्रतिमाला शोधत असतो. प्रतिमा घाबरलेली असते. लहान सायली तन्वी तिथे येते आणि प्रतिमाला वाचवण्यासाठी महिपतच्या समोर उभी राहते. फ्लॅशबॅक संपतो. हे ऐकून सायली विचारते, प्रतिमा आत्या, तेव्हा मी पण तुम्हाला शोधत येत होते, पण तुम्ही मला दिसलाचच नाहीत. प्रतिमा त्या सायलीकडे प्रेमाने बघतात आणि म्हणतात, नाही ग, मी एकटीने हे धाडस नाही केलं. सायली होती माझ्यासोबत. मी फक्त सायलीने जे जे शिकवलं ते लक्षात ठेवलं. हिने माझी सगळी तयारी करून घेतली होती. फ्लॅशबॅकमध्ये आपण बघतो की महिपत जेव्हा लाकूड घेऊन प्रतिमाला मारण्यासाठी येतो तेव्हा प्रतिमा आत्या अचानक धाडसाने समोर येतात आणि त्याच जळत्या लाकडाने महिपतचा सामना करतात. सायलीने त्यांना जे सेल्फ डिफेन्सचे धडे दिले होते ते त्यांना आठवतात आणि त्या महिपतला प्रतिकार करतात. इकडे दुसऱ्याकडे एका गाडीत प्रिया, जी वेश बदलून गाडी चालवत आहे, आणि नागराज बसलेले असतात. नागराजच्या पायाला दुखापत झाल्याचं नाटक तो करतो. प्रिया त्याला रागाने विचारते, तुम्हाला गोळीबाराचे आवाज आले, पोलीस दिसले, अर्जुन दिसला, तरी तुम्ही तिथेच लपून का राहिलात? नागराज वेदनेने कळवळत असल्याचं नाटक करत म्हणतो, काय करणार होतो मी, कसा बाहेर पडणार होतो? सगळीकडे अंधार होता आणि त्यात माझा पाय मुरगळलेला, ठणकत होता पाय. प्रिया चिडून विचारते, आणि नागराज, नागराज कुठे गेलाय? नागराज गोंधळून म्हणतो, तेच तर कळत नाहीये ना, पण तो जंगलातून बाहेर पडला असणार नक्कीच. प्रिया त्याला भीती दाखवत म्हणते, आणि तुम्हाला लटकवून गेला तो, तुम्हाला जाळ्यात अडकवण्यासाठीच तो तुम्हाला तिथे घेऊन गेला होता. नागराज घाबरतो आणि म्हणतो, महिपत कशाला करेल असं, तो नाही मला अडकवणार. प्रिया त्याला समजवते, तुम्हाला एक साधी गोष्ट कळत नाहीये का काका? जर महिपत पोलिसांच्या हाती लागला तर तो सगळ्यात आधी कुणाचं नाव घेणार? तुमचं. तो पोलिसांना सांगून नाही का टाकणार की किल्लेदारच्या ॲक्सिडेंटची सुपारी तुम्हीच दिली होती त्याला? हे ऐकून नागराजला घाम फुटतो. प्रिया पुढे म्हणते, महिपत पोलिसांच्या हाती लागण्याच्या आधी आपल्याला तो सापडायला हवाय.
घरी सुभेदारांच्या घरी पूर्णाजी देवासमोर उभी राहून प्रार्थना करतात. त्या म्हणतात, मी रात्रभर देवी आईसमोर धरणा धरून बसले होते की माझ्या मुलांना सुखरूप ठेव आणि देवी आईंनी माझं ऐकलं. अस्मिता विचारते, वहिनी, प्रसादासाठी शिरा करूया का? म्हणजे देवी आईचे आभार मानायला हवेत ना? पूर्णाजी होकार देतात आणि स्वयंपाकाची तयारी करायला सांगतात. तेवढ्यात रविराज प्रतिमा आणि प्रतापला म्हणतात, तुम्ही पण जेवून जा. प्रताप नकार देतो आणि म्हणतो, नको वहिनी, आता प्रतिमा पण खूप थकली आहे, आम्ही निघतोय आता. पण रविराज प्रेमाने अधिकार गाजवत म्हणतात, नाही, प्रतिमा इथेच आराम करेल आणि तुम्ही दोघेही जेवल्याशिवाय कुठेही जाणार नाही आहात. तिकडे रविराज विचार करतात की अर्जुन सुमनला कळवायला हवं, ती काळजी करत असेल. रविराज सुमनला फोन लावतात. नागराजच्या घरी सुमन फोन उचलते. ती खूप चिंतेत असते. ती विचारते, हॅलो भाऊजी, कुठे आहात तुम्ही? अहो, रात्रभर माझ्या डोळ्याला डोळा नाहीये, हॉलमध्ये फेऱ्या मारत रात्र काढलीये मी. रविराज तिला शांत करतात आणि सांगतात, आम्ही सगळे ठीक आहोत, प्रतिमा सुखरूप आहे आणि आम्ही पूर्णाईच्या घरी आहोत. सुमनला हायसं वाटतं, पण ती पुढे विचारते, आणि ते? रविराज आश्चर्याने विचारतात, नागराज, नागराज कुठे आहे? त्याला फोन दे. सुमन काळजीत पडते आणि सांगते, ते घरात नाही आहेत भाऊजी, ते तर ठाण्याला माझ्या आत्याकडे गेले होते ना काल. हे ऐकून रविराज आणि अर्जुनच्या चेहऱ्यावर संशय निर्माण होतो. रविराज म्हणतात, ठाण्याला? अगं पण तो तर काल गेला होता, अजून आलेला नाहीये का? सुमन नकार देते. रविराज म्हणतात, म्हणजे तो रात्रभर बाहेर होता? ठीक आहे, मी त्याला फोन करतो. रविराज फोन ठेवतात आणि अर्जुनला सांगतात, अर्जुन, नागराज सकाळ सकाळीच घरातून कुठेतरी बाहेर गेलाय, कुठे उंडारत असतो कोणास ठाऊक. अर्जुन आणि रविराजला संशय येतो की नागराज नक्कीच काहीतरी लपवतोय. इकडे गाडीत नागराज स्पीकरवर पक्क्याशी बोलत असतो. नागराज विचारतो, अरे कुठे आहे महिपत, तुला काय माहिती आहे की नाही? पक्क्या सांगतो, नाही साहेब, ते जंगलातून निघाले आणि एका ट्रकमध्ये बसून गेले, त्यानंतर मला माहीत नाही, त्यांचा फोन पण नाही आला. नागराजला धक्का बसतो. तो प्रियाला म्हणतो, म्हणजे महिपत पनवेलमध्ये नाहीये? नागराज पक्क्याला विचारतो, अरे पण मग ट्रकमध्ये बसून कुठे गेला तो? पक्क्या म्हणतोय, त्यानंतर मला माहीत नाही. प्रिया नागराजला पुन्हा भीती दाखवत म्हणते, बघा, विश्वास बसला ना, महिपतने फक्त स्वतःचा विचार केला ह्यात आणि प्रकरण गळ्याशी आलं की तो पोलिसांकडे लगेच तुमचं नाव घेईल. नागराज आता पूर्णपणे घाबरलेला असतो. प्रिया त्याला सांगते की कोणीही महिपतपर्यंत पोचण्याच्या आधी आपल्याला त्याच्यापर्यंत पोचायचंय. सुभेदारांच्या घरी चैतन्य येतो. रविराज त्याला विचारतात, अरे अर्जुन, तू का आलायस इथे? चैतन्य सांगतो, अहो मी अश्विनशी बोललो, तो म्हणाला फक्त मुकामार आहे, एवढं काही नाहीये. तेव्हा सायली गरमागरम कॉफी घेऊन येते आणि चैतन्याला देते. नागराज त्याच्या घरी परत येतो. तो लंगडत लंगडत येतो. सुमन त्याला बघून विचारते, अहो काय झालं तुम्हाला, लंगडताय का तुम्ही असे? आणि कधीपासून फोन करते मी तुम्हाला, फोनच लागत नाहीये, तुमचा पत्ता कुठे आहे तुमचा?
नागराज वैतागून म्हणतो, बडबड कमी कर आणि मला आधी बसू दे. सुमन त्याला पुन्हा विचारते, आता सांगता का काय झालंय ते? नागराज खोटं बोलायला लागतो. तो म्हणतो, ते तेल तू सांगितलंस ना आत्याकडे जा तेल द्यायला, मग गेलो होतो. तिथून निघायला उशीर झाला आणि ट्रॅफिक लागलं. सुमन विचारते, मग? नागराज नवीन कथा रचतो. गाडी इंचभर सुद्धा हलत नव्हती, तिथेच मध्यरात्र झाली. नंतर थोडासा स्पीड पकडला गाडीने, पण गाडी बंद पडली. सुमन डोकराला हात लावते. नागराज पुढे म्हणतो, एवढ्या रात्री मेकॅनिक मिळाला नाही, मग मी गाडी मागे घेत होतो तर एका खड्ड्यात पडलो आणि तिथेच पाय मुरगळला. सुमनला संशय येतो. नागराज पुढे अजून एक मोठी थाप मारतो, आणि मी बेशुद्ध पडलो सुमन. सुमन आश्चर्याने विचारते, बेशुद्ध? अहो पण मग तुम्ही मला फोन नका करायचा, मी आले असते ना तिथे. नागराज म्हणतो, डोकं सटकलंय का तुझं? बेशुद्ध पडलो होतो, कसा फोन करणार तुला? एका भल्या माणसाने मला बघितलं आणि हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. सुमन त्याला पकडते, अहो पण मी तुम्हाला इतके फोन करत होते तर तुमचा फोन का नव्हता लागत? नागराज प्रश्नांची सरभती नको म्हणून ओरडतो, जा ना आण ना आता मलम आणि स्प्रे, दुखतोय पाय. नागराज कसा तरी वेळ मारून नेतो, पण सुमनचा संशय जात नाही. इकडे सुभेदारांच्या घरी रविराज आणि अर्जुन अभ्यासिकेत बोलत असतात. रविराज म्हणतात, त्याचं कन्फेशन आता आपल्याला मिळालेलं आहे अर्जुन, म्हणजे आमचा ॲक्सिडेंट त्यानेच घडून आणला होता हे आपल्याला कळलं आहे. आता प्रश्न फक्त एवढाच राहतो की ते त्याने का केलं? अर्जुन विचार करत म्हणतो, तेच मला कळत नाहीये सिनियर. तू म्हणतोस तुझी आणि महिपतची अजिबात ओळख नव्हती, मग तो तुझ्या आणि तुझ्या फॅमिलीला संपवायला का निघाला होता? सायली तिथे त्याने सांगते, प्रतिमा आत्यांनी त्याला विचारल्यावर तो सगळं सांगायला तयारही झाला होता, कारण त्याला खात्री होती की तो प्रतिमा आत्यांचा जीव घेणार. पण नेमका तेवढ्यातच तो गुंड धावून आला आणि प्रतिमा आत्यांच्या अंगावर गेला. रविराज म्हणतात, ह्याचा अर्थ काहीतरी स्पेसिफिक कारण आहे ज्याच्यामुळे तो आमच्या जीवावर उठलाय. आता ते काय आहे ते शोधून काढायला हवं. अर्जुन म्हणतो, पण सर महिपत सापड्याशिवाय ते कळणार कसं? रविराज म्हणतात, अर्जुन, मी माझ्या आयुष्यातल्या अत्यंत महत्त्वाच्या रहस्याच्या अगदी जवळ पोचलोय. आता फक्त हे समजायला हवं की महिपतचं माझ्याशी एवढं शत्रुत्व का आहे. रात्र होते. अर्जुन बेडरूममध्ये येतो. सायली कपाटात काहीतरी आवरत असते. अर्जुन बघतो की सायलीला अस्वस्थ वाटतंय, तिला चक्कर आल्यासारखं होतंय. अर्जुन धावत जाऊन तिला धरतो. तो तिला बेडवर बसवतो आणि पाणी देतो. अर्जुन काळजीने विचारतो, काय झालं अचानक? सायली म्हणते, डोकं एकदम जड झाल्यासारखं वाटतंय. अर्जुन म्हणतो, दमली आहेस तू, तुला आरामाची गरज आहे, शांत झोप आणि कसलाही विचार करू नकोस. सायली स्वतःशीच विचार करते, मला काही कळत नाहीये, पण तिथेही मला अस्वस्थ वाटायला लागलं होतं. महिपत त्याचा कबुली जबाब देत होता आणि मला गरगरायला लागलं. नेहमी होतं तसंच झालं. पण त्याही अवस्थेत मला एक गोष्ट कळत होती की प्रतिमा आत्यांना काही होता कामा नये. पण मला का गरगरलं असेल? माझं डोकं का ठणकायला लागलं असेल? म्हणजे आपण हे सगळं तर प्रतिमा आत्या आणि रविराज काकांसाठी करतोय ना, मग माझा या सगळ्याशी काय संबंध असेल? सायलीच्या मनात प्रश्नांचं काहूर माजलेलं असतं.
पुढील भागाच्या प्रोमोमध्ये दाखवतात की सुभेदारांच्या घरी अर्जुनचा वाढदिवस साजरा होत असतो. रविराज आणि प्रतिमा त्या अर्जुनवर फुलांचा वर्षाव करत असतात. हॅपी बर्थडे टू you गाणं वाजत असतं. पूर्ण आजी अर्जुनला औक्षण करत असतात. पण त्याच वेळी आरतीच्या ताटाकडे बघताना सायलीला पुन्हा चक्कर येते आणि ती डोक्याला हात लावते. तिची दृष्टी अंधुक होते आणि अचानक दारात पोलीस येतात. हे बघून सगळ्यांनाच धक्का बसतो आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. तर प्लीज ह्या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असेच जबरदस्त व्हिडिओ रोज घेऊन येऊ शकेन. धन्यवाद.